आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडणार आहेत किंवा येणार आहेत याचे सूचक आपल्याला काही लक्षणं बघायला मिळू शकतात. आणि ते जर समजा आपल्या आयुष्यामध्ये घडत असतील तर याचा अर्थ ठीक आहे, ज्याला आपण म्हणतो ना की गर्दिश की रात इस बात की पहचान है की सुनहरे दिन अब अवश्य आएंगे. तर आपल्या कष्टाला आता यश मिळू शकतं. तर अशी कुठली लक्षणं आहेत ही मी तुम्हाला सांगणार आहे. त्या व्यतिरिक्त पण तुम्हाला काही माहिती असतील तर निश्चितपणे तुम्ही कमेंटमध्ये कळवा. पहिली गोष्ट ती म्हणजे पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती जाग यायला सुरुवात होते 3:30 ते 4:30च्या दरम्यान. आणि अशी जाग येत असेल तर उपासना करा, मेडिटेशन करा, नामस्मरण करा, फायदा होईल. दुसरं ते म्हणजे घराच्या जवळ प्राणी यायला लागतात, पक्षी यायला लागतात. तिसरं ते म्हणजे बऱ्याचदा आपल्याला अचानक आनंदी व्हायला होतं. चौथं ते म्हणजे लहान बाळं आपल्याकडे बघून हसायला सुरुवात करतात किंवा पटकन आपल्याकडे येतात, रडत नाहीत. आणि चौथं, स्वप्नामध्ये ज्यावेळेस मंत्र येतात, यज्ञ होताना दिसतो, चांगल्या गोष्टी घडताना दिसतात त्यावेळेस. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.